श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 23 मे. श्रीराम जय राम जय जय राम. देवाकरिता स्वतःला विसरावे.
जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 23 मे. श्रीराम जय राम जय जय राम. देवाकरिता स्वतःला विसरावे. तुम्ही स्वतःला दिवसातून एकदा तरी विसरता की नाही? हल्ली आपण आपल्याला विसरतो, पण ते विषयाकरता विसरतो. स्वतःला विसरावे, पण ते विषयाकरिता विसरू नये. एखादे वेळेस असे होते की एखादी आनंदाची बातमी समजली म्हणजे आपण काय करतो हे आपले आपल्यालाच समजत नाही. अशावेळी देह भानावर नसतो हेच खरे. त्याचप्रमाणे दुःखाची बातमी कळली म्हणजे होते. थोडक्यात म्हणजे आपण जेव्हा विषयाच्या अधीन होतो तेव्हा आपण देहाला विसरून विषय भोगतो. त्याचप्रमाणे क्रोधाचे होते. विषयासाठी देहभान विसरणे हे केव्हाही वाईटच, परंतु देवाकरिता जर आपण आपल्याला विसरलो तर ते फारच उत्तम. भजन करीत असताना देहभाव विसरून भजन करावे. आपण आता तसे करतो का? भजन म्हणत असताना कोणी ताल चुकला की लगेच आपण रागावतो. ते खरे भजन होत नाही. म्हणून भजन करताना मी देवापुढे आहे आणि तो आणि मी याच्याशिवाय दुसरे कोणीही नाही असे मानूनच भजन करावे आणि तशी सवय ठेवावी, म्हणजे देहभाव विसरता येईल. संसारात आपण कोण हे न विसरता संसार करावा, म्हणजेच विषयाच्या अधीन केव्हाही न होता संसार करावा. स्वतःची आठवण ठेवून प्रपंच केला तर तो आपल्याला बाधक व्हायचा नाही. व्यवहारात काम, क्रोध, लोभ वगैरे सर्व काही असावे, पण आपण त्यांच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागवावे, म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल.
हे सर्व साधायला परमेश्वराला शरण जाणे हाच एक सोपा मार्ग आहे आणि त्याकरिता नामस्मरणात राहणे हेच साधन आहे. कोणी 12 अन 12 24 वर्षे साधनात राहूनही काही काम झाले नाही असे म्हणतात आणि यात काही अर्थ नाही असे म्हणून सोडूनही देतात. तेव्हा अशा लोकातच अर्थ नसतो की गुरु काही नसते, तर आपले आपणच याला कारणीभूत असतो हे पक्के समजावे. संन्यास घ्यायचा असेल तर बायकोला बरोबर घेऊन संन्यास घेता येईल का? त्याचप्रमाणे विषय बरोबर घेऊन गुरुकडे गेलो तर गुरुची खरी भेट होईल का? ती शक्य नाही. याकरिता ते सांगतील ते साधन आधी करावे, म्हणजे चित्त शुद्ध होते आणि ते झाल्यावर त्यांची खरी भेट होते. म्हणून आपण त्यांच्याजवळ खरे समाधान मागावे आणि ते मिळाल्यावर आणखी काय मिळवायचे राहते? मग तो ज्या स्थितीत ठेवील त्यातच समाधान होते. देहभोगाची अशा वेळी काहीच किंमत राहत नाही आणि मग त्याला कंटाळण्याचेही कारण उरत नाही. परमात्म्याचे स्मरण यातच विषयाचे विस्मरण. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला एक प्रश्न विचारतात की आपण प्रपंच करत असताना काही काळापुरतं तरी स्वतःला विसरतो का? कसं शक्य आहे म्हणा, कारण आपल्या विषयात आपण एवढे अडकून राहतो की त्यामुळे आपल्या स्वतःला स्वतःचं विस्मरण होणं शक्य नाही. आपण व्यवहारात विषयात एवढे अडकलेले असतो की आपल्याला आनंद झाला काय, दुःख झालं काय, राग आला काय, लोभ उत्पन्न झाला काय, दरवेळी आपली वृत्ती सातत्याने बदलत राहते आणि जशी आपली वृत्ती बदलते तसा आपला व्यवहारही बदलतो. थोडक्यात आपण विषयापासून बाजूला हटतच नाही आणि या साऱ्या नादात आपण खरं तर परमेश्वराचंच विस्मरण करून जातो. जिथे की परमेश्वराचं स्मरण अत्यंत आवश्यक आहे तिथे त्याला विसरून कसं चालेल? आणि याला मार्ग काय? तर अर्थातच परमेश्वराला अनन्य भावाने शरण जाणं आणि याचं साधन अर्थातच त्याचं नामस्मरण. जसं विषय घेऊन आपण परमेश्वराला प्राप्त नाही करू शकत, तसंच गुरुकडे आपण विषय कसे मागू शकतो? म्हणून गुरुकडे काही मागायचं असेल तर ते केवळ समाधान मागावं. आपले विषय सोडून आपण गुरुकडे जावं आणि त्याच्याकडे केवळ समाधानच मागावं, म्हणजेच आपल्याला त्याचं खरं स्वरूप, परमेश्वराचं खरं स्वरूप कळू शकेल. तुम्हा आम्हा साऱ्यांनाच हे समाधान लाभो हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
Shriram Jai Ram Jai Jai Ram. Shriram Jai Ram Jai Jai Ram. Shriram Jai Ram Jai Jai Ram.